जयश्री किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. इथे साध्य, सोप्या आणि घरगुती रेसिपीज मिळतात.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत Cabbage Manchurian. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. मी कोबी बारीक किसून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला red chilli sauce, green chilli sauce आणि सोया सॉस टाकायचा आहे. मी अर्धा किलो कोबी घेतलेला आहे आणि त्यात शेजवान चटणी दोन चम्मच टाकायची आहे. सगळ्यांचं प्रमाण मी दोन दोन चम्मच असे घेतलेले आहे आणि थोडासा ब्लॅक पेपर पावडर टाकायची आहे. अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकायची आहे आणि फूड कलर टाकायचा आहे आणि चायनीज सॉल्ट तुम्हाला वाटेल तर टाका, नाहीतर ऑप्शनल आहे. आणि थोडेसे मीठ हे टाकून मिक्स करून घ्यायचे आहे. आता त्यामध्ये आपल्याला मैदा टाकायचा आहे. मी अर्धा किलो कोबीला अर्धा किलो मैदा वापरला आहे आणि ते पीठ मिक्स भिजवून घेतलेलं आहे. भज्याच्या पिठासारखे ते पीठ आपल्याला भिजवून घ्यायचे आहे. तळण्यासाठी पॅनमध्ये तेल टाकलेले आहे आणि आपण ज्याप्रमाणे भजी बनवतो त्याप्रमाणे ते छोटे छोटे मंचुरियन आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तुम्हालाही आवडेल व तुमच्या मुलांनाही खूप आवडेल. नक्की करून बघा. किती छान आपले मंचुरियन दिसत आहे. कलर किती छान दिसत आहे. एकदम रेड कलर मस्त आलेला आहे. कलर ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटेल तर तुम्ही कलर टाकू शकतात, नाही टाकला तरी चालेल. बघा किती मस्त दिसत आहेत ते, छान रंग आलेला आहे. मी सर्व मंचुरियन तळून घेत आहे. आता आपल्याला मंचुरियन चिल्ली बनवण्यासाठी मी त्यातनं थोडासा कोबी काढून ठेवलेला होता, तोच त्यात टाकलेला आहे आणि अद्रक लसूण मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. रेड चिली पेस्ट टाकलेली आहे दोन चम्मच आणि एक चम्मच केचप टाकलेला आहे, टोमॅटो केचप. सोया सॉस टाकलेला आहे, ग्रीन चिली पेस्ट टाकलेली आहे, शेजवान चटणी टाकलेली आहे आणि ब्लॅक पेपर पावडर टाकलेली आहे. ते आपल्याला जरा हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी लसूणची पात टाकलेली आहे, तुमच्याकडे असेल तर टाकू शकतात लसणाची पात. अरारोट किंवा कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे आणि त्यात पाणी टाकून थोडे मिक्स करून घ्यायचे आहे.
ते आपल्याला यात टाकायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचे आहे. मिश्रण थोडे जाड होण्यासाठी आपल्याला अरारोट पावडरची गरज लागते. थोडासा फूड कलर टाकलेला आहे आणि मिक्स करून घेतलेला आहे. थोडंसं मीठ घातलेलं आहे. बघा घट्ट झालेलं आहे, एवढं ठीक आहे. आता उकळी आलेली आहे, त्यात मंचुरियन टाकायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचे आहे. थोडीशी कांद्याची पात टाकलेली आहे. आता आपली मंचुरियन चिली रेडी झालेली आहे. मस्त तोंडाला पाणी सुटेल अशी रेड कलरची मंचुरियन चिल्ली रेडी झालेली आहे. एकदा नक्की करून बघा, तुम्हालाही आवडेल. बघा किती छान दिसत आहे.
रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट आणि जयश्री किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका.